महाड विन्हेरे मार्गावरील अपघातांची मालिका सुरूच असून आज शिवशाही बसचा अपघात होऊन या अपघातात दोन प्रवासी जखमी झाले आहेत. गेल्या 15-20 दिवसांमध्ये हा 16वा अपघात असल्याचे बोलले जात आहे. हा अपघात सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास आंग्रे कोंड गावच्या हद्दीमध्ये झालाय. मिळालेल्या माहितीनुसार दापोली ते पिंपरी चिंचवड ही शिवशाही बस दापोलीहून चिंचवडकडे जात असताना ती महाड विन्हेरे मार्गावरील आंग्रे कोंड हद्दीत आली. यावेळी बस घसरून बसचा अपघात झाला. या अपघाताची माहिती मिळताच महाड एसटी आगाराचे व्यवस्थापक श्री फुलपगारे आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. या अपघातात बसमधील दोन प्रवासीही जखमी झाले आहेत. त्यांना महाड ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात येत असल्याचे श्री फुलपगारे यांनी सांगितले. दरम्यान या महाड विन्हेरे मार्गावर गेल्या महिन्याभरात सातत्याने होणाऱ्या अपघाताबाबत निष्कर्ष काढला असता या रस्त्याचे केलेले डांबरीकरण, त्यावर पुन्हा टाकलेला डांबराचा थर यामुळे हा रस्ता अति गुळगुळीत झाल्यामुळेच यंदाच्या या पावसाळ्यामध्ये अनेक अपघात होत असल्याचे समोर आले आहे. याबाबत हा रस्ता खरडवून खडबडीत करण्याचे कामही करण्यात आले, मात्र तरी अजूनही अपघातांची मालिका सुरूच आहे. त्यामुळे आता महाड सार्वजनिक बांधकाम विभाग काय भूमिका घेते याकडे लक्ष लागून राहिले आहे.